T V ten महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात टी व्ही टेन महाराष्ट्र. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी.
तासगाव तालुक्यातील जनतेने तालुक्यातील म्हणून दोनदा भरभरून मते देऊन खासदार केले, मात्र त्यांनी तालुक्यात पिठाची चक्कीही आणली नाही, साखर कारखाना हडप केला अशी घणाघाती टीका स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तासगाव येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रमुख कार्यक्रम व पदाधिकाऱ्यांची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी तालुका अध्यक्ष दामजी डुबल, शशिकांत माने, गुलाब यादव, राजेंद्र पाटील, अशोक खाडे, बाबुराव शिंदे उपस्थित होते. प्रतिनिधी टीव्ही टेन maharast-samrat.
लोकसभेच्या इलेक्शनसाठी पन्नास हजार रुपये भावना मदत म्हणून.
सांगली लोकसभेची निवडणूक स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं स्वबळावर लढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्या निर्णयानुसार आम्ही तालुक्या तालुक्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या बैठका घेत आहोत. आज तासगाव या ठिकाणी तासगाव तालुक्यातील प-, पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सांगली लोकसभा ताकदीनं लढ-, लढण्याचा निर्धार करण्यात आला. निश्चितपणानं गेली दहा वर्ष खासदार संजय काका पाटील हे खासदार म्हणून काम करतायत. ज्या तासगाव तालुक्यातनं ते येतात त्या तासगाव तालुक्यातल्या जनतेनं त्यांना दोन्ही वेळेला भरभरून मतं दिली. आपल्या परिसरातला, आपल्या तालुक्यातला उमेदवार म्हणून त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलं. मात्र त्यांनी ना सांगली जिल्ह्यामध्ये कोणती विकासाची गंगा आणली, ना उद्योग आणला, ना व्यवसाय आणला. तासगाव तालुक्यात त्यांना पिठाची चक्की सुद्धा गेल्या दहा वर्षात आणण्यात यश आलं नाही. संसदेत ते ना ऊसाच्या प्रश्नावर कधी बोलले, ना द्राक्षाच्या निर्यातीविषयी कधी बोलले, ना बेदाण्याविषयी काही बोलले. म्हणजे संसदेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, सर्वसामान्य प्रश्नावर आवाज न उठवणारा मौनी खासदार घरी पाठवा, लढणाऱ्या, रक्त सांडणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर प्रश्नांची जाण असणाऱ्या एका तरुण रक्ताला संधी द्या, असं या निमित्तानं आम्ही आवाहन करीत आहोत. शेतकरी संघटनेचा
महेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कच गट्टे, अरे कच गट्टे, महेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.